धुरू लेकरू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दिधली भेटी जेणे, चिरंजीव तारांगणी प्रेमखाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. मागच्या श्लोकात राजा अंबरीश आणि उपमन्यूची कथा सांगितल्यानंतर समर्थ आता ध्रुवबाळाची कथा आपल्याला सांगत आहेत. आपल्या भक्ताचा देव कायमच पाठीराखा असतो हे आपल्या लक्षात राहावे म्हणून समर्थ या गोष्टीचा उल्लेख करत आहेत. सूर्यवंशामध्ये उत्तानपाद नावाचा एक राजा होता. त्याला दोन पत्नी होत्या. एकीचं नाव सुनीती आणि दुसरी सुरुची. ध्रुव बाळ हा सुनीतीचा मुलगा असतो. एक दिवस हा बाळ ध्रुव आपल्या वडिलांच्या मांडीवर बसला होता. मात्र ही गोष्ट त्याच्या सावत्र आईला म्हणजे सुरुचीला आवडली नाही. सुरुचीने धावत येऊन ध्रुव बाळाला खाली खेचले आणि राजवाड्याबाहेर काढले. सुरुचीला काही बोलण्याचे धाडस राजाला झाले नाही. बाळ ध्रुवाने ही गोष्ट घरी जाऊन आपल्या आईला सुनीतीला सांगितली. ही सुनीती स्वभावाने अतिशय शांत होती, समजूतदार होती. तिने आपल्या बाळाची समजूत घातली. ती म्हणाली, बाळ, जगात ज्याचे कोणी नाही त्याच्या पाठीशी भगवंत नेहमीच असतो. तू अतिशय मनापासून भगवंतांची आराधना कर, प्रार्थना कर. तू भगवंतांनाच आपलेसे करून घे आणि अशी जागा मिळव जेथून तुला कोणीही उठ म्हणणार नाही. आईचे म्हणणे ध्रुव बाळाला पटले. आईला नमस्कार करून आता हा जंगलात जाऊन राहू लागला. पण देव भेटावे म्हणून काय करावे ते त्याला माहीतच नव्हते. तरीही तो देवाचे नाव घेत राहिला. पुढे त्याला महर्षी नारदांनी श्री विष्णूंची आराधना, पूजा व नामस्मरण कर असे सांगितले. आता ध्रुव नारायणाची पूजा, त्यांचे सतत नामस्मरण करू लागला. अतिशय खडतर तपश्चर्या ध्रुव करू लागला. देवाचे नाव होते सतत तोंडात. मात्र पुढे हा एकच वेळ जेवू लागला. महिनोन महिने उभं राहून देवाचे नाव घ्यायचे. कधी एका पायावर उभे राहून देवाचं नाव घ्यायचं. मग तो नुसती झाडाची पाने खाऊन राहू लागला. नंतर फक्त पाणी पिऊन राहू लागला. अखेर भगवान महाविष्णू प्रसन्न झाले. बाळ, मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते मागून घे असे देवांनी म्हणताच ध्रुव बाळ म्हणाला, देवा, आपले दर्शन झाले, मला आता दुसरे काही नको. ध्रुवाने असे म्हणताच देव अधिकच संतुष्ट झाले. श्री विष्णूंनी ध्रुवाला समुद्राने वेढलेल्या संपूर्ण पृथ्वीचे साम्राज्य दिले आणि नंतर नक्षत्रमंडळात महत्त्वाचे असणारे सप्तर्षी सुद्धा त्याच्याभोवती प्रदक्षिणा घालतील असे त्यांना वरदान दिले.
अतिशय निष्ठेने कोणतेही काम केले तरच त्या कामात यश मिळते, हेच अशा गोष्टीतून आपण शिकायचं असतं. खरंच ध्रुव असा एका पायावर उभा राहिला असेल का? नुसतीच पानं कशी खाल्ली असतील? अशा शंका काढत बसण्यापेक्षा जिद्दीने मनापासून प्रयत्न केले तर आपण कोणत्याही कामात नक्कीच यश मिळवतो हे लक्षात ठेवायचे. आपलं काम, आपला अभ्यास यातच मन पूर्ण एकाग्र कसं करता येईल हे शिकायचं. मन एकाग्र किती असलं पाहिजे यासाठी रँगलर परांजपे यांची एक आठवण सांगतात. रँगलर परांजपे मोठे गणिती विद्वान होते. ते कॉलेजमध्ये शिकत असतानाची गोष्ट आहे. ते त्यांच्या खोलीत अभ्यास करत बसले होते आणि खाली रस्त्यावरून एक मिरवणूक जात होती. वरातीचा आवाज ऐकताच खोलीतील बाकीची मुले उठून बाहेर वरात बघायला गेली. पण वरात बघायला उठणं राहिलं बाजूला, त्यांनी तो आवाजही ऐकला नव्हता. इतके ते अभ्यासात गुंग झाले होते. अशी एकाग्रता येण्यासाठी कोणतीही गोष्ट निष्ठेने करावी लागते. मन चंचल असेल तरी नाही साधत. मनाचा चंचलपणा घालवण्यासाठी रामनामाला विसरू नका हे समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.